चला तर आज आपण नगर परिषद भरती दोन हजार तेवीस जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचं जे शुद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा दोन हजार तेवीस कर निर्धारण व प्रशासकीय सेवा संवर्गाची अंतिम निवड सूची व अतिरिक्त अंतिम निवड सूची म्हणजे प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय सेवा गट क श्रेणी अ ब क संवर्गाची अंतिम निवड सूची व अतिरिक्त निवड सूची म्हणजे प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. परंतु अतिरिक्त अंतिम निवड सूचीतील प्रतीक्षा यादी निखिल रमेश महाजन जे आहे तर तर कॅटेगरी देण्यात आलेली आहे. हे कागदपत्र पडताळणीस उपस्थित असून उप उपस्थित असून सुद्धा कागदपत्र पडताळणीस गैरहजर अपात्र ऑप्टिंग आउट उमेदवाराची यादी भाग दोनमध्ये अनुक्रमांक एकोणपन्नास गैरहजर म्हणून नाव नोंदवण्यात आले होते. तथापि सदर उमेदवाराने दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पनवेल महापालिकेचे आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, तिसरा मजला, पनवेल येथे कागदपत्र पडताळणीत उपस्थित राहून टी सी एस आयोन कंपनीमार्फत बायोमेट्रिक पडताळणी पूर्ण झाल्यानंतर कागदपत्र पडताळणी केली आहे. सदर उमेदवार कागदपत्र पडताळणी अंती पात्र असल्याने त्यांचा गुणक्रमानुसार पात्र उमेदवाराच्या यादीत समावेश करून इतर मागास प्रवर्ग भाग एक मधील श्रेणी क सर्वसाधारण गुण उमेदवार यातील इतर मागास प्रवर्गाची सुधारित अंतिम निवड सूची व भाग दोनमधील सर्वसाधारण उमेदवार यातील इतर मागास प्रवर्गाची सुधारित अतिरिक्त अंतिम निवड सूची प्रतीक्षा यादी तसेच कागदपत्र पडताळणीस गैरहजर अपात्र ऑप्टिंग आउट उमेदवारांची सुविधा यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे नगर परिषद भरती दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातलं चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे. धन्यवाद.